नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण घरच्या घरी लहान मुलांना स्टायलिश टोपी शिवणार आहे. बिना मशीनचा वापर करता खूप सोप्या पद्धतीने आपण ही टोपी आज शिवणार आहोत. आपण 15 इंचाचा उंची, 15 इंचाची रुंदी असे चौकोन घेणार आहोत अशा पद्धतीने व त्याचा त्रिकोण तयार करणार आहोत. खूपच छान अशी ही टोपी मी आज तुम्हाला शिवून दाखवणार आहे. साध्या सुईने व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मध्ये जी बंद बाजू आहे तिथून 7-7 इंचावरती खुणा करून घ्यायच्या व तो राऊंड तयार करायचा व गोल कट करून घ्यायचं. त्रिकोण तयार करून कट करून घ्यायचं. खूपच छान अशी ही स्टायलिश टोपी लहान मुलांना आपण कुठेही बाहेर जाताना डोक्यामध्ये घालू शकतो. दिसायलाही खूप छान व मुलांनाही खूप आवडेल अशी ही टोपी मी आज बनवलेली आहे. त्यानंतर हा अशा पद्धतीने आपण कडेने जे ओपन बाजू आहे तेथे अशा पद्धतीने शिवून घेणार आहोत. खूपच सोपी पद्धत आणि सहज जमणारी ही लहान मुलांची टोपी आहे. तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने मुलांसाठी स्टायलिश टोपी तयार करू शकता. या जागी तुम्ही सुती कापडही वापरू शकता, जेणेकरून मुलांना कानाला वारंसुद्धा लागणार नाही व दिसायलाही खूप छान दिसेल. माझ्याकडे जे अवेलेबल कापड आहे त्यापासून मी ही टोपी तयार केलेली आहे. तुम्हाला ही टोपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर अशा पद्धतीने आपण गाठ मारून घेणार आहोत व त्याच्यावरती आपण एक खडा चिटकवून घेणार आहोत, ज्यामुळे त्याला लुक खूप छान येईल. खूपच सोपी पद्धत आणि खूप पटकन होणारी ही टोपी आहे. येथे मी खडा शिवून घेत आहे. मशीनचा वापर न करता साध्या सुईने आपण खूपच पटकन अशी ही टोपी तयार करू शकतो. वेगवेगळ्या कलरचे कापड घेऊन अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने आपण स्टायलिश टोपी घरच्या घरी तयार करू शकतो. हे पहा, खूपच छान अशी ही टोपी तयार झालेली आहे. मुलांनाही खूप छान दिसते. अशा पद्धतीने मी ह्या दोन तयार केलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.